Amravati येथील दस्तूरनगरमधील मृतक शैलजा निलंगे यांच्या घरी भाड्याने राहणारा आरोपी धीरज शिंदे याने दिनांक 31/1/2018 ते 31/1/2018च्या दरम्यान मृतक शैलजा निलंगे यांचा गळा आवरून हत्या करीत त्यांचे मौल्यवान वस्तूसह ATM card सह आरोपी जवळ देत दस्तूरनगर येथील ATM मधून 40,000 रुपये काढले असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले असता पोलिसांनी आरोपी विरुद्ध कलम 302, 380 व 341 कलमान्वये गुन्हा दाखल करत दोषारोपपत्र दाखल केले असता न्यायालयाने 15 साक्षीदार तपासले असता आरोपी विरुद्ध गुन्हा सिद्ध झाला. या प्रकरणाची अंतिम सुनवाई गुरुवारी दिनांक 12 रोजी येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक 3 यांच्या दालनात झाली असता आरोपी धीरज शिंदेला आजन्म कारावासाची शिक्षा व सह आरोपी युवतीला 2 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली. या प्रकरणात सरकारी पक्षाच्या वतीनं सहाय्यक सरकारी वकील दिलीप तिवारी यांनी सबळ युक्तिवाद केला.
विद्यमान तिसरे सत्र न्यायाधीश श्री निखिल मेहता यांनी आरोपी धीरज शिंदे व त्याची मैत्रीण अश्वनी टेकाळे उर्फ वानखडे यांना दिनांक 30/1/2018 ते 31/1/2018 याच्या मध्यरात्रीत शैलजा निलंगे ह्या सेवानिवृत्त शिक्षिका होत्या, त्याच्या खुनासंबंधी आरोपी नंबर 1 धीरज शिंदे याला आजीवन कारावासची शिक्षा ठोठावली व 10,000 रुपये दंड ठोठावण्यात आला. त्याचप्रमाणे आरोपी धीरज याला भादवीच्या कलम 380, 341 आणि कलम 203 प्रमाणे वेगवेगळ्या याच्याप्रमाणे सजा देण्यात आली आणि आजन्म सजामध्ये जे उर्वरित कलमामधील सजा त्या आजन्म कारावासमध्ये संलग्नित असल्याचा घोषित केला. आरोपी नंबर 2 अश्विनी टेकाळे ही घटनेच्या दरम्यान आरोपी नंबर 1 याच्यासोबत तिचे मैत्रीचे संबंध होते आणि आरोपी नंबर 1ने मृतक हिच्या घरातून चोरलेले सर्व दागदागिने, मृतकाचा ATM card, Aadhaar card, तिचा बँकेचा पासबुक या संपूर्ण वस्तू आरोपी नंबर 2 अश्विनी हिच्याकडे ठेवल्या होत्या.
तपासादरम्यान दोघी आरोपींनी मृतकाचा ATM card Dasturnagar चौकातील एका ATM सेंटरमध्ये वापरण्यात आला आणि त्या ATM कार्डमधून मृतकाच्या खात्यातून जवळपास 40,000 रुपये एकाच दिवशी 10-10 हजारप्रमाणे विड्रॉ केले. त्या ATM बूथमध्ये CCTV कॅमेरे लावण्यात आले होते. पोलिसांनी तपासाच्या दरम्यान त्या CCTV कॅमेऱ्याची पाहणी केली आणि त्यामध्ये हे दोन संदिग्ध आरोपी आढळून आले आणि त्यांनी जो ATM card use केला होता तो ATM card मृतकाचा होता. या अनुषंगाने पुढचा तपास केला. ते ATMचे सर्व फुटेज पोलिसांनी जप्त केले. त्या फुटेजचा कोर्टासमोर, न्यायालयासमोर चित्रीकरण झालं. त्याच्यामध्ये फिर्यादी व मृतकाचा मुलगा यांनी आरोपी नंबर 1 आणि आरोपी नंबर 2.
Vidarbha news bureau, Amravati.